आज एका वृत्तपत्रामध्ये दोन बातम्या वाचायला मिळाल्या. तब्बल 2 महिन्यापूर्वी संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर या ग्रामपंचायतीने त्यांच्या मासिक सभेमध्ये एक ठराव घेतला होता. गावातील एका तरुण कार्यकर्त्यांनी केलेल्या अर्जानुसार ग्रामपंचायतीने एक ठराव घेतला. ठराव असा होता की गावातील अवैध धंदे बंद करण्यात यावे. एकट्या बावनबीर गावामध्ये जवळपास 15 ते 20 ठिकाणी वरली मटक्याचे धंदा तेजीत असल्याची त्याची तक्रार होती आणि या वरली मटक्याच्या धंद्यामुळे अनेकांना त्रास होतो, अनेकांचे संसार उघड्यावर येतात आणि त्यामुळे हा धंदा गावातून बंद झाला पाहिजे अशी मागणी त्या तरुणाने ग्रामपंचायतीकडे केली होती. मग ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमध्ये यावर साधक बाधक चर्चा होऊन ठराव मंजूर झाला आणि या ठरावाची प्रत संबंधित तरुणाने जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्याकडे माझ्या माहितीप्रमाणे 1.5 ते 2 महिन्यापूर्वी स्वतः जाऊन दिली होती आणि या गोष्टीला जवळपास 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी गेला तरीही त्या ग्रामपंचायत ठरावानुसार पोलिसांकडून कुठलीही कारवाई झाली नाही. म्हणून पुन्हा एकदा त्या तरुणाने त्या अनुषंगाने 1-2 बातम्यासुद्धा स्थानिक वृत्तपत्रामध्ये लावल्या आणि त्याची दखल आपणसुद्धा घेतली. आपणसुद्धा त्या बातम्या आणि त्या अनुषंगानं एक मुक्की बातमी आपण आपल्या Sakshidar News चॅनलवर दाखवलेली आहे आणि त्यामुळे या सर्व गोष्टीचा प्रभाव, या बातम्यांचा प्रभाव असा झाला की काल परवापासून संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा पोलीस स्टेशन हे अलर्ट मोडवर आलेलं आहे आणि त्यामुळे बावनबीर, वडगाववान या दोन ठिकाणी काल परवा पोलिसांनी धाडी टाकून या भागातील वरली मटका असेल, पत्त्याचे खेळ असतील, जुगार असेल हा बंद करून अनेक आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखलसुद्धा केले आहेत. मंडळी, संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा पोलीस हद्दीत टुनकी बावनबीर असेल, सोनाळा असेल, बावनबीर असेल, वडगाव वान असेल किंवा आदिवासी पट्ट्यातील काही गावं असतील, या गावात जवळपास बहुतांशी काही प्रमाणात वरली मटका हा मोठ्या प्रमाणात तेजीत आलेला आहे आणि हा तेजीत आलेला वरली मटका आणि यापासून मिळणारं उत्पन्न याची बाब पोलिसांना आणि सामान्य नागरिकांनासुद्धा माहीत आहे की याच्यातून पोलिसांना किती उत्पन्न मिळते आणि त्यामुळे जे काही कायदा आणि सुव्यवस्था त्या परिसरातला, त्या गावातला बिघडत असेल याचं पोलिसांना काही घेणं देणं नाही.
फक्त आपल्याला त्यांच्याकडून जो काही हप्ता मिळतो त्यामुळे त्यावरच मशगूल होऊन पोलिसांनी हे धंदे या भागात चालू ठेवलेले असल्याचा आरोप अनेकांनी यावेळेस केला आहे. कधीकधी महिला कार्यकर्त्या टुनकीच्या यांनीसुद्धा सोनाळा पोलीस स्टेशनसमोर एक उपोषण केलं होतं. त्यांनीसुद्धा टुनकी गावातील अवैध धंदे बंद करण्याची मागणी केली होती. भर उन्हाळ्यात माझ्या माहितीप्रमाणे गेल्या वर्षी तहसीलदार आणि आम्ही मंडळी जाऊन त्या महिलेचं उपोषण सोडवलं आणि त्या ठाणेदारांना त्या बाबतीत दखल घेण्यास सांगितलं की अशा पद्धतीनं जर एक महिला जर समोर येत असेल, उपोषण करत असेल, पोलीस स्टेशनसमोर बसत असेल तर ते निश्चितच पोलीस खात्याला शोभणारी बाब नाही. त्यावर त्या ठाणेदारांनी काय कारवाई करायची ती केली आणि काही दिवसापुरते ते अवैध धंदे बंद झाले आणि पुन्हा एकदा ते सर्वात तेज झालेले आहे. त्यानंतर त्या ठाणेदाराची बदली झाल्यानंतर दुसरे ठाणेदार इथं आले आणि त्यांच्या कार्यकाळातही अशाच पद्धतीचे अवैध धंदे सतत सारखे सुरू आहेत. आणि म्हणून बावनबीरच्या एका कर्तव्यदक्ष तरुणाने याची दखल घेतली. त्यांना त्याला हेच वाटलं की इतरत्र काय असेल ते असो, पण माझ्या गावातले तरी अवैध धंदे बंद झाले पाहिजे, म्हणून त्याने ग्रामपंचायतीकडे रितसर तक्रार केली आणि ग्रामपंचायतीच्या सन्मान्य सदस्यांनी त्या अनुषंगाने तसा ठराव घेतला आणि ठरावाची प्रत जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे पाठवली. आणि त्यानंतर त्याला महिना दोन महिन्याचा कालावधी देऊन नंतर पुन्हा बातम्या येऊन आणि त्या बातम्यामुळे पोलिसांची लपतेरे वेशीवर टाकल्या गेली. ग्रामपंचायतीच्या ठरावावर कारवाई होत नाही ही बाब शासनाच्या लक्षात आली, वरिष्ठाच्या लक्षात आली. त्यामुळे ग्रामपंचायतीचा ठराव हा कालबाह्य समजायचा काय किंवा याला केराची टोपली दाखवायची काय, याची लाज संबंधिताला वाटली आणि त्यामुळे त्या बातम्यांचा इम्पॅक्ट, त्या बातम्यांचा प्रभाव म्हणून आज तामगाव पोलीस स्टेशन, संग्रामपूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीतील एक दोन गावातील अवैध धंदे बंद झाले. हा केवळ आणि केवळ हा वृत्तपत्राच्या बातम्यांचा हा प्रभाव आहे. सामान्यपणे अनेक अवैध व्यावसायिक असताना त्यांना असं वाटते की बातम्यांना आमचं काय होते, आम्ही कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणाऱ्या व्यवस्थेला व्यवस्थित व्यवस्था देतो, हप्ता देतो, त्यामुळे आम्हाला पत्रकाराशी, पोलिसा किंवा इतरांशी काही कोणाची भीती नाही, गावातील नागरिकांची भीती नाही, प्रतिष्ठित नागरिकांची भीती नाही, महिलांची भीती नाही. आणि त्यामुळे वारेमाप हे धंदे ग्रामीण भागामध्ये सर्रास सुरू आहेत. परंतु कर्तव्यदक्ष एखाद्या तरुणाने जर लक्ष घेतलं आणि ग्रामपंचायतीने दखल घेतली तर निश्चितच त्या धंद्याला आळा बसू शकते. तुर्तास हे असं सुद्धा बावनबीर आणि म्हणजे सोनाळा पोलीस हद्दीत दिसून आलेलं आहे. तर हा तर केवळ वृत्तपत्राच्या बातम्यांचा प्रभाव आहे. आणि म्हणून मी ते वृत्तपत्रात लिहिणाऱ्या त्या माझ्या पत्रकार भावांचा सन्मान करतो, आदर करतो की त्यांनी अशा परिस्थितीमध्ये ह्या बातम्या आपल्या वृत्तपत्रातून प्रसिद्ध करून घेतल्या किंवा लावल्या आणि त्यावर हुकूम पोलिसांनी कारवाई केली, त्यामुळे त्या पोलीस कारवाईसुद्धा मी अभिनंदन करतो. आणि आगामी काळामध्ये अशा पद्धतीनं गावात ग्रामपंचायतीला ठराव घ्यायला लावायचा आणि त्यानंतर तो पोलीस खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जायचा आणि त्यावर कारवाई व्हायची नाही, त्यामुळे हे जे काही बिघडबागड होते या व्यवस्थेमध्ये आणि ज्यामुळे शासन आणि प्रशासन याची लपतर वेशीवर टांगले जातात आणि सर्वसामान्यांचा मग दृष्टिकोन हा शासन आणि प्रशासन नव्हे पोलिसांवर पाहण्याचा दृष्टिकोन हा अत्यंत बदलून जातो आणि त्यामुळे प्रशासनाची बदनामी होते. तर अशा पद्धतीनं कुठलीही प्रशासनाची बदनामी यापुढे आगामी काळात या प्रसाद होणार नाही. ज्या ठिकाणी काही अवैध धंदे सुरू असतील त्यांना वेळीच सोनाळा पोलीस ठाणेदारांनी आळा घातला पाहिजे, अशीच या निमित्तानं अजूनही माझ्यासारख्या पत्रकार मित्राची मागणी आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, माझे विचार व्यक्त केले आणि या अनुषंगानं एका छोट्या वृत्तपत्रात संपादक म्हणून मी माझं संपादकीय मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो. धन्यवाद.